आपण आज नवापूर तालुक्यातील झामटेवाड ते झरीवा झरीपाडा या मध्यभागी एक फरची आहे, या ठिकाणी आहोत. या फरचीला सध्या तड्या गेलेल्या आहेत, मोठे मोठे खड्डे झालेले आहेत. आपण बघू शकता संततधार पावसामुळे नदीला पूर आलेला आहे आणि पुरामुळे अ, फरचीच्या वरून अ, पाणी वाहत आहे.
नवापूर तालुक्यात तीन दिवसीय मुसळधार पावसामुळे नद्यांना मोठा पूर आलाय आणि याचा फटका अनेक भागात बसला असून जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहावयास मिळत आहे. झरीपाडा ते जामट्यावाड दरम्यान असलेला फरशी पूल पाण्याखाली गेल्याने येथील तीस ते चाळीस खेड्यापाड्यातील नागरिकांना फटका बसला असून आपला जीव मुठीत घेऊन येथून प्रवास करावा लागत आहे. आई वडील आपली लहान लहान मुलांना खांद्यावर बसून या पुलावरून प्रवास करत असल्याचं दिसून येत आहे. सदर फरशी पुलाला तडे गेलेले आहेत, मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावा आणि लवकरात लवकर या फरशी पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी येथील ग्रामस्थ शेतकऱ्यांनी केली आहे.
नंदुरबार जिल्ह्यात तीन दिवसात अ, संततधार मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यात अनेक तालुक्यात जनजीवन हे विस्कळीत झाल्याचे पाहाय पाहावयास मिळालेलं आहे. आपण आज नवापूर तालुक्यातील झामटेवाड ते झरीवा झरीपाडा या मध्यभागी एक फरची आहे, या ठिकाणी आहोत. या फरचीला सध्या तड्या गेलेल्या आहेत, मोठे मोठे खड्डे झालेले आहेत. आपण बघू शकता संततधार पावसामुळे नदीला पूर आलेला आहे आणि पुरामुळे अ, फरचीच्या वरून अ, पाणी वाहत आहे. यामुळे अनेक वर्षापासून येथील नागरिकांना समस्या आहे. ये जा करण्यासाठी नदी फरशीला पूल आल्यावर ये जा करण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय मार्ग नसल्याने आपला जीव धोक्यात घालून नागरिक व ग्रामस्थ या पुलाच्या या फरशीचा वापर करतात. सध्या या फरशीची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. फरशीमध्ये भगदाडा झालेल्या आहेत, तडा गेलेल्या आहेत आणि वरून पाणी वाहत आहे. आपल्यासोबत अ, येथील ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी बोला बोलणार आहोत. नेमकी काय अडचण आहे? दादा, काय नाव तुमचं?
अ, सतीश पाडवी, ज- झरीपाडा ग्रामस्थ. आज का तीन चार दिवस झाले कंटिन्यू पाणी प- पडत आहे. खानबारा आणि नंदुरबारला जायला हाच मुख्य रस्ता आहे. अ, जवळपास पंचवीस सव्वीस गावं आहे, तर जनजीवन विस्कळीत झालं आहे. म्हणजे रस्ता आ, यायला जायला मोठे मोठे ख- खड्डे पडलेले आहेत. लोक हातात जीव घेऊन पर जात आहेत त्याकडे. तर एखादी दुर्दैव घटना झाली, आम्ही अ, तीन चार द- दा असं अ, फरस प्रशासनाला पण विनंती केली का आम्हाला इथे फरशी पाहिजे, पण त्यांनी दुर्लक्ष केलं आहे. तरी प- अ, दवाखान्यात जायला खानबाऱ्याला आणि नंदुरबारला मजूर शेकडो ल- मजूर जातात, या जा करतात. हाच रस्ता मेन आहे, तर हा रस्ता बंद झाल्यामुळे अ, जनजीवन विस्कळीत झालं आहे. तरी शासनाला एकच विनंती आहे की याकडे लक्ष द्यावे.
काय नाव तुमचं?
मी अश्विन पाडवी, जम झरीपाड्याचा उपसरपंच बोलतोय.
अं, शासनाला एकच विनंती आहे की आप आपल्या दवाखान्यात जाण्याचा हाच रस्ता आहे, खानमाऱ्याकडे नंदुरबारकडे जा- जाण्याचा रस्ता हाच आहे आणि मोठमोठे खड्डे मध मधल्या भागात मोठमोठे खड्डे झाले आहे. अं, शासनाला विनंती आहे की दुरुस्ती करून द्यावं असं.
अत्यंत वाईट परिस्थिती सध्या या फरशीची झालेली आहे आणि या फरशीचा वापर करताना ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आमचा जीव मुठीत घेऊन आम्हाला या फरशीमधून ये जा करावा लागतो. प्रशासनाने याकडे लक्ष द्यावा आणि लवकरात लवकर जीवितहानी झाल्या जाण्यापूर्वी या रस्ते फरशीची दुरुस्ती करून द्यावी अशी मागणी केली जात आहे.